नयन, तुला असं नाही वाटत ऊन किती वाढलंय, उन्हाळा सुरू झालाय वाटतं.
अगं निशा दीदी, टेन्शन काय घेते, आपल्याकडे रेडीमेड प्रीमिक्स आहेत ना. त्याच्यामध्ये हे बघ, आपल्याकडे कोल्ड कॉफी आहे, निंबू पाणी आहे, ऑरेंज सरबत आहे, लेमन कोला आहे.
रेडीमेड प्रिमिक्स काय हे?
दादा, तुम्ही परत आले?
अरे उन्हाळा आला, एवढं ऊन वाढलंय आणि तुम्ही बोलताय ते रेडीमेड प्रिमिक्स आहे ज्यूसमध्ये. तर आलो, काय काय आहे नक्की तुमच्याकडे?
लेमन कोला, पेरू सरबत, निंबू पाणी, ऑरेंज सरबत आणि कोल्ड कॉफी हे आप
अच्छा, हे किती ग्रॅमचं पॅकेट आहे आपल्याकडे?
तसं तर आपल्याकडे एका किलोच्या पॅकेजिंगमध्ये भेटतं, पण ॲज पर कस्टमर रिक्वायरमेंट, म्हणजे की आता कस्टमरला जर पंचवीस ग्रामच्या ह्याच्यामध्ये हवं असेल, म्हणजे की आता हे एका ग्लाससाठी आपण यूज करू शकतो, मग त्याच्यानुसार पण आपल्याकडे पॅकेट्स आहेत आणि कस्टमरला गरजेनुसार पण आपण पॅकेट बनवून देऊ शकतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही अ, एक किलो डिवाइड करून इथं प चाळीस पॅकेट बनवले पंचवीस पंचवीस ग्रॅमचे.
हो, बोला मग तुम्हाला काय ट्राय करायचं आहे?
लिंबू पाणी.
ओके.
हे आपलं पंचवीस ग्रामचं निंबू पाणी प्रीमिक्स, हे आपलं थंडगार पाणी. ठीक आहे, आता आपल्याला दोनशे एम एल पाणी घ्यायचं आहे थंडगार. हे बघा, आपण दोनशे एम एल पाणी घेतलेलं आहे थंडगार. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये आपल्याला हे आपलं पंचवीस ग्रामचं निंबू पाणी प्रीमिक्स आहे. ठीक आहे, ओके. आता हे आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे दोनशे एम एल थंडगार पाण्यामध्ये. हे आपण मिक्स करून घेऊया. ठीक आहे, आता
हां, आणि ताई ते तुम्ही बोला एक किलोचं पॅकेटमध्ये पंचवीस अ, बनतात, अ, पंचवीस ग्रॅमचं आहे आपल्याकडे.
नाही, म्हणजे आपल्याकडे एका किलोचं पॅकेजिंग आहे आणि जर कस्टमरला ज्याप्रमाणे हवं आहे त्याप्रमाणे आपण देऊ. आणि एका किलोमध्ये दोन म्हणजे असे ग्लास चाळीस निघतात.
अच्छा, म्हणजे तुमचं एक स्टँडर्ड प्रमाण आहे की चाळीस ग्लास तुमचे बनतात, म्हणजे पंचवीस ग्रॅममध्ये तुमचा एक ग्लास बनतो दोनशे एम एलचा.
हो, म्हणजे हो बरोबर, दोनशे एम एल. हां, ठीक आहे.
हे बघा, हे झालं आपलं रेडी निंबू पाणी प्रीमिक्स.
अरे ते अ,
हे बघ दादा, रेडी झालं फक्त अर्ध्याच मिनिटामध्ये.
अरे अर्ध्या मिनिटात?
हां, अर्ध्या मिनिटामध्ये.
एवढंच नाही तर आपल्याकडे अजून पण खूप सारे प्रीमिक्स आहेत. जसं की मी तुम्हाला आता लेमन कोला तयार करून दाखवते. ह्याचं पण प्रमाण सेमच घ्यायचं आहे आपल्याला, दोनशे एम एल पाण्यामध्ये पंचवीस ग्राम. हे आपलं थंडगार पाणी आणि हे आपलं पंचवीस ग्रामचं एक पॅकेट.
हे पण म्हणजे ते पंचवीसच येतात,
हो, हे पण पंचवीस ग्राममध्येच आहे आणि चाळीस ग्लास निघतात.
चाळीस येतात.
हे थोडंसं असं हे केलं ना,
अरे म्हणजे आता कोको कोला प्यायची गरज नाही, घरच्या घरी लेमन कोला.
येस. आणि तुम्हाला उन्हामध्ये कुठे जायची देखील गरज नाही, आपण घरी बसून प्रीमिक्स बनवू शकतो.
अरे
हे बघा, येस, रेडी.
रेडी. अरे हे हे तर इन्स्टंट आहे एकदम.
हो, लेमन कोला पण अर्ध्या मिनिटमध्ये तयार झाला, अर्ध्याच मिनिटमध्ये तयार झाला लेमन कोला.
हे बघा, आपल्याकडे हे आहे ऑरेंज सरबत. आता आपण ऑरेंज सरबत करूया. ठीक आहे, याच्यासाठी पण आपल्याला दोनशे एम एल पाणी घ्यायचं आहे. ठीक आहे,
अच्छा, अरे ते तर पूर्ण सॉफ्ट ड्रिंकचा स्टॉल आहे हा.
हो, <laughs> घरी बसल्या आपण तयार करू शकतो.
हे बघा, आपण घेतलं हे दोनशे एम एल थंडगार पाणी. ठीक आहे, याच्यामध्ये आपण आता ऑरेंज सरबत ॲड करूया प्रीमिक्स.
मग आता लोक व्यवसाय पण टाकू शकतात त्याच्यावर.
हो, टाकू शकतात.
हे बघा, हे रेडी झालं आपलं ऑरेंज सरबत फक्त अर्ध्या मिनिटामध्ये.
अर्ध्या मिनिटामध्ये रेडी.
हां, येस, अर्ध्या मिनिटामध्ये.
एवढंच नाही तर आपल्याकडे पेरू सरबत पण आहे.
पेरू.
ठीक आहे. हो, ह्याच्यासाठी पण सेमच आपली प्रोसेस आहे. दोनशे एम एल थंडगार पाण्यामध्ये तुम्हाला पंचवीस ग्राम प्रीमिक्स घ्यायचं आहे.
आणि हे अं, पेरू
थंडगार,
पिंक कलरमध्ये बनतो.
हां, पिंक कलर येतो ह्याचा, गुलाबी रंगामध्ये पेरूचं प्रीमिक्स अर्ध्याच मिनिटमध्ये तयार होईल.
असेल हे कर त्यात त्यात.
आणि अं, महत्वाचं म्हणजे हे फक्त अं, हे फ्लेवर्स नाहीत, शुगर आपल्याला ॲड करावं लागत नाही याच्यावर.
नाही, ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीच ॲड करायची गरज नाही, फक्त प्रीमिक्सच ॲड करायचं आहे. अर्ध्याच मिनिटमध्ये आपला तयार झाला.
अरे म्हणजे प- पाण्यामध्ये टाकायचं आणि रेडी.
हो दादा, पाण्यामधलेच आहे. आणि आपल्याकडे दुधाचं पण प्रीमिक्स आहे, जसं की कोल्ड कॉफी. काढ गं ती कोल्ड कॉफी आपली.
हे बघा, आपले हे पंचवीस ग्रामचं कोल्ड कॉफीचं प्रीमिक्स. ठीक आहे, आता आपण कोल्ड कॉफी करूया. ठीक, हे बघा, दूध दोनशे एम एल दूध घेतले याच्यामध्ये.
ठीक आहे. आता कोल्ड कॉफी बनवण्यासाठी आपल्याला ग्राइंडर तर हवायच. मिक्सर ग्राइंडर नसला तरी चालेल, आपला जो ब्लेंडो असतो तो पण तुम्ही यूज करू शकता आणि आपण कुठं पण कॅरी करू शकतो. ह्याच्यामध्ये दोनशे एम एल आपण दूध टाकलं, ह्याच्यामध्ये पंचवीस ग्राम आपल्याला कॉफी ॲड करायची आहे.
आता लोकांना घरच्या घरी प्यायला मिळणार कोल्ड कॉफी. वा.
हो हो दादा, बाहेर कुठे उन्हात जायची तुम्हाला गरजच नाही.
चॉकलेट क्रश भेट करायचं विचारू दे का?
अ, ताई, अ, हे काय मराठमोळा लुक का केलाय? मी मग विचारणार होतो, विचारणार होतो, काय नक्की आहे काय?
मराठी आपली ओळख आहे,
मराठमोळी हे आपली शान आहे आणि मराठी लोकांना बिझनेसमध्ये आणणं हे आपलं ध्येय आहे.
मराठी माणस.
हे आता आपलं कोल्ड कॉफी तयार. आता हे ज्याला सिरप ॲड करायचं आहे ते करू शकता, अदरवाईज नाही केलं तरी चालेल, पण कोल्ड कॉफी म्हणलं की सगळंच येतं. आता हे मी ह्याच्यामध्ये ॲड करणार.
वा.
ही झाली आपली अर्ध्याच मिनिटमध्ये कोल्ड कॉफी तयार.
कोल्ड कॉफी तयार
पण अ, हे सगळं तुम्ही द- बोललो, पण हे जर कोणाला घ्यायचंय, व्यवसाय सुरुवात करायची, कसं संप- संपर्क साधावा आपल्याला आणि कसं ऑर्डर करायचंय?
करू शकता तुम्ही. त्याच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर दिलेला असतो, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला ऑर्डर करू शकता आपलं प्रीमिक्स, हे रेडीमेड प्रीमिक्स. त्यासाठी आपला नंबर आहे बहात्तर अठरा नऊशे वीस नऊशे वीस.
आणि एक्क्याण्णव तीस झिरो अठ्ठ्याण्णव झिरो अठ्ठ्याण्णव.
ऑल महाराष्ट्र ऑर्डर करू शकता.
हो, ऑल महाराष्ट्र ऑर्डर करू शकता.
हो, ऑल महाराष्ट्र ऑर्डर करू शकतो.
आणि इकडे मस्त असं मंडळी, मस्त लिंबू पाणी, त्याच्यासोबत इकडे ऑरेंज, इकडे लेमन कोला आणि इकडे पेरूचा ज्यूस घरच्या घरी आणि इकडे कोल्ड कॉफी. इथे एक मिनी स्टॉल तयार झालेला आहे. हा स्टॉल तुमच्या घरी पण होऊ शकतो. मंडळी ट्राय करूया. मंडळी याच्यातलं काय काय ट्राय करू, भरपूर ज्यूस आहेत. आता आपण इकडे ऑफकोर्स कोल्ड कॉफी एक ट्राय करूया आणि इकडे लिंबू पाणी एक ट्राय करूया. हे ऑफकोर्स बनताना जेवढं सुंदर दिसत होतं, उत्तम तर असेलच. आणि इकडे लिंबू पाणी. आता अस्सल मराठमोळ्या अ, ताईंचा हा व्यवसाय.
Super super. घरच्या घरी बनवू शकता हा लिंबू पाणी. आणि इकडे कोल्ड कॉफी बनवलेली आहे, सुपर. पाण्यामध्ये पण बनवू शकता आणि इकडे दुधामध्ये पण बनवू शकता. फक्त तुम्हाला ते पॅकेट ऑर्डर करायचे. त्यांनी नंबर सांगितलाच आहे. कोल्ड कॉफी ट्राय करूया. सुपर. मग आता तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही आणि तुमचा जर व्यवसाय असेल तर तुम्ही व्यवसायासाठी पण ऑर्डर करू शकता. व्यवसाय टाकायचा असेल तर तुम्ही पॅकेट घेऊन व्यवसाय टाकू शकता आणि घरासाठी पाहिजे तर तुम्ही ऑर्डर देऊन घरासाठी पण वापरू शकता. एकदा ऑर्डर करता तर चाळीस कप नक्कीच बनतील, त्या चाळीस ग्लास नक्कीच बनतील मंडळी. हम्म. आणि मराठमोळी ताईंचा उद्देश आहे मराठमोळी लोकांना व्यवसायात आणणं. तुम्हाला शुभेच्छा आमच्यातर्फे खूप खूप.
धन्यवाद.
आणि मंडळी तुम्ही पण खूप सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा.
धन्यवाद दादा.
फक्त व्हिडिओ शेअरच न करू तर दिलेल्या नंबर कॉन्टॅक्ट करा, ऑर्डर द्या. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही tata, bye bye, take care, tata, bye bye, see you.